नमस्कार, आज आपण एक नवीन विषय घेऊन आलेलो आहोत आणि तो विषय असा आहे की जे दरेकर दरेकर साहेबांनी जो मराठा मराठा समाजाचे संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांच्यावरती जो टीकेचा निवडून आल्यापासून जे टीकेचा झोड उठवला आहे त्याविषयी आपण बोलण्यासाठी आलेलो आहे. प्रथम जे पायी यात्रा काढली होती परळीमधनं तुळजापूरला मराठा बांधवांनी, त्या मराठा बांधवांवरती जी हल्ला झाला त्या हल्ल्याचं प्रथमतः मी तीव्र शब्दात निषेध व्यक्त करतो. आणि दरेकर साहेबांनी जे स्टेटमेंट केलं की खूप मला आश्चर्य वाटलं की जे स्टेटमेंट केलं, जो कार्यक्रम होता त्या कार्यक्रमामध्ये त्यांनी सांगितलं की कित्येक पिढ्या आल्या तरी देवेंद्र फडणवीसांना संपवू शकत नाही, आम्हाला त्याची संपण्याची गरजच नाही, कारण आम्हाला कुणाला संपवायचं ह्याच्याशी आम्हाला देणं घेणं नाही, आम्हाला देणं घेणं फक्त ते आमच्या आरक्षणाशी. आणि तुम्ही जे त्या बोलत असताना जो तुम्ही बोलत असताना जे बोलले की मनोजदादा जरांगे पाटलांनी जे देवेंद्र फडणवीसांना आईवरनं शिव्या दिल्या त्यावेळेला माझ्या डोळ्यामध्ये पाणी आलं. खूप तुम्ही जी एक भाजपने जी तुकडा टाकला आणि ज्या मराठा समाजाच्याच आमदारां आमदारांवरती तुम्ही निवडून आलात आणि त्यांच्याचवरती भुकाय लागलात, म्हणजेच त्या मराठा समाजाने ज्या मतदान केलं होतं आमदारांना, त्याच आमदारांना तुम्हाला मतदान केलं आणि तुम्ही त्याच्यावरती निवडून आलात आणि भुकायला सुरुवात झाला लगेच निवडून आल्याबरोबर मग त्या समाजाविषयी भुकायला सुरुवात झालात, कारण तुमची जातही विसरलात. हेच सर्वात दुर्भाग्य आहे, कारण तुम्ही राजकारणी आहेत, तुम्हाला समाजाशी देणं घेणं नसतं, तुमच्याला फक्त देणं घेणं तुमच्या खुर्शीशी असतं. प्रथम त्यांनी जो शब्द वापरला की मला माझ्या डोळ्यामध्ये फडणवीस साहेबांना आईवरनं शिव्या दिल्या आणि माझ्या डोळ्यामधनं पाणी आलं. तुम्ही ज्या वेळेला आंतरवाली सराटीला लाठीचार्ज झालता त्या मायमावल्यांवरती, अनेक बहिणींवरती, अनेक भावांवरती, अनेक वयोवृद्ध पुरुषांवरती ज्या वेळेला लाठीचार्ज झाला, अनेकांच्या पायामधनी गोळ्या घुसल्या, काहींच्या हातामधनं बाहेर निघल्या, त्यावेळेला तुम्हाला तो लाठीचार्ज बघून, त्या वेदना बघून त्यावेळेला मात्र तुमच्या डोळ्यामध्ये पाणी आलं नाही. परंतु ज्यानं तुकडा फेकला त्या तुकड्यावरती भुकना भुकाय लागला, त्या तुकडा फेकला फेकणाऱ्याच्या आईवरती थोडं खार काय त्या बोलले, त्याच्यावरती बोलले त्या तर तुमच्या डोळ्यामधनं पाणी आलं. परंतु तुम्हाला जे बोलले ते त्यांच्या उपोषण करत असताना त्यांच्या त्यावेळेला पोटामध्ये अन्नाचा कण नव्हता आणि पाणीही पेलेले नव्हते. त्या आवेशामध्ये एक माणूस काय बोलून जातो ते कळत नाही, कारण तुम्हाला कधी उपोषण करण्याची पाळीच आली नाही तर तुम्हाला ते काय कळणार उपोषण हे काय असतं ते. कारण दरेकर साहेब, <clears throat> तुम्ही अशा घरची परिस्थिती बघा की ज्या घरच्या ज्या मुलानं आउट ऑफ मार्क घेतली आणि ते मार्क घेतलेले असतानासुद्धा त्याला नोकरी लागली नाही. आज आज कित्येक मुलं आज त्या नोकरीपायी गेलेले आहेत. त्या घरची आजची परिस्थिती जाऊन बघा, कारण त्या घरी साधं ते घर चालवण्यासाठी किंवा त्या आईवडिलांचा म्हातारपणीचा जो आधार होता तो आधार तो गेलेला आहे. तो आधार त्या घरची परिस्थिती जाऊन पहा. ते आईवडील आज त्या मुलांच्या फोटोकडे पाहून आपलं जीवन जगतायत, कारण आज त्यांना म्हातारपणाची काठी धरण्यासाठी कुणीही राहिलेलं नाही. त्या घरची परिस्थिती बघा, कारण तुम्हाला ती परिस्थिती पाहून तुमच्या डोळ्यामध्ये पाणी येणार नाही. कारण पण फडणवीस साहेबांवरती आईवरती बोलले एवढ्यावरती मात्र तुमच्या डोळ्यात पाणी येतं, पण त्या ठिकाणी तशा जागेवरती तुमच्या डोळ्यात पाणी येणार नाही, कारण तुम्हाला आरक्षण ही झळच कधी बसली नाही, कारण तुमचे मुलं प्रदेशात शिकतात. तुम्ही अनेक बँकिंगचे घोटाळे केले, त्या घोटाळ्यामध्ये गबाड लुटलं, ती गबाड लुटण्यासाठी तुम्ही भाजपमध्ये प्रवेश केला, मनसे सोडली, भाजपमध्ये गेले, शिखर बँकेचे तुम्ही अध्यक्ष होतात आणि त्याच्यामधलं खूप गबाळ लुटलं. तुमचे अनेक बाहेर भूखंड आहेत. तुमचा जर इतिहास पाहायला गेलं तर खूप मोठा इतिहास आहे. तुम्ही खूप महा त्या खूप त्या इतिहासाची ही महानायक आहेत आणि तुम्ही त्या तुकड्यावरती बोलतात, कारण ते तुम्ही केलेलं जे कृत्य आहे ते झाकवण्यासाठी तुम्ही तुमच्या आकापुढं हे करतात, पुढं पुढं करतात. पण दरेकर साहेब, जे तुम्ही आमदार झालात ते मराठ्याने निवडून दिलेल्या आमदारांवरतीच झालात, हे मात्र विसरू नका. तुम्हाला वाटत असेल आम्ही मुंबईमध्ये आहेत, पण तुम्हाला मुंबईमधनं सुद्धा हाकलून दिलं तर हे विसरू नका. जरा बोलत असताना थोडं आता आवर्त घ्या आणि मराठा समाजावरती आपली जात आहे हेही जरा भान ठेवा आणि बोला. दुसरी गोष्ट, हे राजकीय आंदोलन झालेलं आहे, हे राजकीय आंदोलन झालेलंच नाही दरेकर साहेब, कारण तुमच्या डोळ्याला राजकीय आंदोलनाची पट्टी लागलेली आहे म्हणून तुम्हाला ते राजकीय दिसतंय. कारण हे आंदोलन हे सामाजिकच आहे आणि हे सामाजिकच राहील, कारण निवडणूक लढवणे प्रत्येकाचा हक्क आहे आणि त्याला न्याय मिळवण्यासाठी असा मिळाला नाही तर त्याला निवडणूक लढवून लोकशाही पद्धतीने तो न्याय मिळवायचं मिळवण्याचा अधिकार आहे. कारण तुम्ही जळताय, कारण तुम्हाला तुमचा आता पराभव दिसायला लागलेला आहे, त्याच्यासाठी तुम्ही जळायला सुरुवात झालात. आणि दुसरी गोष्ट, ते तुमचा जो कॉफी करणारा बावळट महाराज म्हणजे बाव बावळट महाराज आहे. तुम्ही तिकडं बाय बाईट देता किंवा बाईट दिल्याबरोबर बावळट महाराज तुमची कॉपी करतो आणि इकडं बाईट देतो, कारण तो बाईट जी देतो तो एकाच जागेवरती आहे. कारण हा महाराजच नाही मुळात, हा महाराज असा महाराज म्हणतोय म्हणजे हा महाराजाच्या जातीलाच कलंक आहे हा महाराजांसाठी. कारण ह्याच्यावर कधी धोतरच घालीत नाही, तो पॅन्टीवरती असतो, कधी नेहरू घालीत नाही आणि कधी टोपी घालीत नाही. मग हा महाराज कशाचा, फक्त बुक्का लावतो ह्यो. त्याला महाराज ह्या शब्दाचाच अर्थ आणि माहिती नाही तर तो महाराज कसला आहे. दुसरी गोष्ट, तो जरांगे पाटलांनी फसवलं म्हणून बोलतोय, मराठा समाजाला फसवलं, कारण हाच भामटा मराठा समाजाला फसवण्याचं काम करतोय, दिशाभूल करण्याचं काम करतोय, कारण भाजपने दिलेल्या तुकड्यावरती तो बडबड करतोय. आणि दुसरी गोष्ट, ह्यो जी सांगतोय जरांगे पाटलांनी फसवलं, त्यानं पुरावा द्यावा. मला त्याला <clears throat> सांगायचं आहे की बावळटकर महाराज तुम्ही पुरावा द्या, जर मराठा समाजाने कुठं फसवलं ह्याचा पुरावा द्या, जरांगे पाटलांनी मराठा समाजाला कुठं फसवलं ह्याचा तुम्ही पुरावा द्या, कारण आमच्याकडे फसवलं नाही ह्याचे पुरावे आहेत. कारण आमचे जर बीडमधलं साधा साधं उदाहरण घ्यायचं झालं तर चोवीसपैकी सतरा मुलं हे कुणबी म्हणून लागलेले आहेत. आणि दुसरी गोष्ट, महाराष्ट्रामध्ये साडेचारशे मुलं हे कुणबीमधनं म्हणजेच ओ बी सी कोठ्यामधनं ज्यांना कुणबी हे आरक्षण मिळालं होतं, जे मुलं एक आणि दोन मार्कांनी आरक्षण नसल्यामुळे जात होती, ते मुलं आज त्यांच्या आयुष्याची भाकरी त्यांना मिळालेली आहे. आणि त्याचे जर मिळवलेली ती भाकरी आहे ती जर खरंच श्रेय जर कुणाला जात असेल ते मनोजदादा जरांगे पाटील यांना जातं. आणि सर्व मराठा समाज त्यांच्यासोबत आजही आहे आणि उद्याही आहे. आणि जर तुम्हाला दरेकरांना मला जाताना एवढंच सांगायचं आहे, कारण जर हे आंदोलन राजकीय जर झालेलं असेल, जर हे राजकीय आहे का सामाजिक आहे हे पाहायचं असेल तर येणाऱ्या सात तारखेपासून बघा हे राजकीय आहे की सामाजिक आहे. एवढंच एवढंच मला दरेकरांनाही सांगायचं आणि त्या बावळटकर महाराजाला सांगायचं आहे. आणि जाता जाता एवढंच सांगेल सर्व सर्वांना की आपलं जे महाराष्ट्र सुपरफास्ट न्यूज ह्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि एवढं बोलून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.